श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त. आज आपण केवळ एक अध्याय नाही, तर आपल्या जीवनातील सर्वात मोठ्या आधाराबद्दल बोलणार आहोत. आपले तिन्ही लोकांचे स्वामी परमगुरू श्री दत्त महाराज. दत्त महाराजांचे महत्त्व शब्दात मांडणे शक्य नाही, पण त्यांची महती एवढी आहे की ते केवळ गुरु नाहीत, तर आई वडील, सखा आणि मार्गदर्शक आहेत. जीवनात कितीही संकटे येवोत, मनाला कितीही यातना होवोत, जेव्हा आपण डोळे मिटून केवळ दत्त म्हणून हाक मारतो, तेव्हा जाणवते की आपल्या मागे एक मोठी शक्ती उभी आहे. दत्तसेवा म्हणजे केवळ पूजा किंवा विधी नाही, ती आहे आपल्या आत्म्याची त्यांना केलेली आत्मिक विनंती. त्यांच्या सेवेत आपल्याला काय मिळते? सर्वात आधी मिळते ती मनाची शांती. जीवनातील अनावश्यक धावपळ थांबते आणि आपण स्थिर होतो. मग आपल्या सात्विक इच्छा कशा पूर्ण होतात? गुरुचरित्रात स्पष्ट सांगितले आहे की भक्त जेव्हा शुद्ध अंतःकरणाने आणि निष्ठेने सेवा करतो, तेव्हा दत्त महाराज त्याला कधीच अंतर देत नाहीत. तुमच्या अडचणी आपोआप दूर होतात आणि तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते स्वतः मार्ग तयार करतात. आणि याच दत्तकृपेचा आणि त्यांच्या अद्भुत लीलांचा साक्षात अनुभव म्हणजे श्री गुरुचरित्र हा पवित्र ग्रंथ. यातील प्रत्येक अध्याय म्हणजे दत्त महाराजांनी आपल्यासाठी दिलेला आशीर्वाद आहे. आज आपण याच ग्रंथातील एक अत्यंत महत्त्वाचा अध्याय, त्याचे महात्म्य आणि पठणाचे नियम पाहणार आहोत. चला, या पवित्र प्रवासाला सुरुवात करूया. गुरुचरित्र म्हणजे साक्षात श्री दत्त महाराजांचं चरित्र. जीवनातील प्रत्येक समस्येवर या ग्रंथात उपाय आहे. आजचा आपला विषय आहे गुरुचरित्रातील 14वा अध्याय, ज्याला कर्मभूमीचा महिमा किंवा कर्मभूमीची कथा असेही म्हणतात. हा अध्याय वाचण्याचे नियम काय आहेत आणि त्याचे महत्त्व काय आहे ते पाहूया. गुरुचरित्र म्हणजे दत्त महाराजांचे वाङ्मयी रूप. ग्रंथाचे नित्य वाचन भक्ताला सुख, शांती आणि ऐश्वर प्रदान करते. गुरुचरित्र हा एक पवित्र वेदतुल्य ग्रंथ आहे. तो नेहमी शुद्ध आणि शांत वातावरणात स्वच्छ आसन किंवा पाटावर ठेवून वाचावा. ग्रंथाला नमस्कार करूनच वाचनाला सुरुवात करावी.
वाचनापूर्वी दत्त महाराजांचे स्मरण करावे. समई किंवा दिवा लावावा. वाचनाच्या वेळी बोलणे, उठणे किंवा पाणी पिणे टाळावे. वाचन पूर्ण झाल्यावर पुन्हा ग्रंथाला नमस्कार करून मगच उठावे. हा अध्याय शक्यतो रोज एक वेळा वाचावा. विशेषतः गुरुवारी, पौर्णिमेला किंवा दत्त जयंतीच्या दिवशी 3, 7 किंवा 40 वेळा वाचल्यास त्वरित फळ मिळते. मनोकामना पूर्ण होईपर्यंत संकल्प करून त्याचे वाचन करावे. हा अध्याय स्त्री, पुरुष, लहान, मोठे कोणीही वाचू शकतो. विशेषतः ज्यांना चांगले फळ मिळवायचे आहे, वाईट कर्मातून मुक्ती हवी आहे आणि दत्तकृपा हवी आहे त्यांनी अवश्य वाचावा. अध्याय वाचून झाल्यावर दत्त महाराजांचे स्मरण करावे आणि अध्याय वाचण्याची सेवा दत्तचरणी अर्पण असो असे म्हणावे. दत्तभक्तांनो, 14वा अध्याय वाचून तुम्ही तुमच्या कर्मांच्या अडचणीवर मात करू शकता. दत्त महाराज तुम्हाला सद्बुद्धी देवोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, दत्तभक्तांना शेअर करा आणि पुढील अध्यायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्यवाद.